अय्यो ते सटवी मला गेंडा म्हणली माझ्या गंडाला, मला म्हणली सटवी म्हणली, हिला दाखवतेच मी. अय्यो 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 राम बाबा, ती सरपंच माझ्या संग भांडून राहिले आणि हे गेंडा इथं पडून राहिलंय. आ ते गेंडा म्हणत होते ते बरोबरच होत. आ अकरा वाजून गेले तरी ह्याचा दुकानात जायचा पत्या नाही अजून हं? आणि घोरत पडले म्हणते की मी. अय्यो काय माणूस आहे ह्य? काय दुकानात जायचं काय टायमिंग हाय का नाही म्हणते मी. अय्यो उठा म्हणते मी.
अयो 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 चाको चोऱ्या चाको चोर अयो या वैजंता पोटात चाको अयो ओ दुकानात चोरी पोटात चाको.
अय्यो चोर कुठला असते, मी असते, मी वैजंती तुमची. ते सरपंचने मला शिव्या देऊन राहिले आणि तुम्ही काय इथं घोरत पडला म्हणते मी.
अयो शिव्या कोणी दिल्या म्हणतो मी?
हा आई ते सरपंचाची बायको सरपंच आहे ना.
काय म्हणाले तुला?
तुम्हाला गेंडा म्हणाली.
मला गेंडा म्हणाली.
मला सटवी म्हणाली.
तुला सटवी म्हणाली.
आ मला काय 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 लय काय काय बोलून राहिली ती.
मग तिला घालायची नव्हती का पायाखाली तुझ्या?
अय्यो तिथं तर मी करूनच ठेवते चटणी बघा म्हणते मी.
मग का माघारी आली तू?
अय्यो तुम्हाला उठवायला आले मी. त्या सरपंचाकडे जाऊन तुम्ही तुम्ही सांगा म्हणले तिच्या बायकोला ताकीद करा म्हणून. माझ्याच दारात कचरा टाकून राहिली आणि मलाच म्हणते तू तुला दाखवते, तू मस्त आहे, तू रेडी आहे. तिच्या बाच ते मी आगाव खाल्ले म्हणते का मी?
तुला म्हैस म्हणाली.
अय्यो मला मस्त म्हणाली ती.
तुला रेडी म्हणाली.
मला रेडी म्हणाली ती.
बरोबर म्हणाली. अ, नाही म्हणजे ते आहे नाही नाही ते बरोबर आहे.
अय्यो
मी सरपंचाकडे जातो आणि सरपंचाला बोलून टाकतो की तुझी बायको माझ्या बायकोला रेडी म्हणाली, म्हैस म्हणाली, तर तिला ताकीद कर, नाहीतर माझी बायको खवळली तर मग तुझ्या बायकोचं काय बरोबर नाही बघा.
ते नाम्या भाऊजीच बोलून राहिलं होतं ते गाव स्वच्छ करायचं की ते काय म्हणतात की ते अभियान अभियान तेच करून राहिलं म्हणतं मी चार दिवस झालं मी घर स्वच्छ करून राहिले आणि तिथं ते पोरग ते मुरमुर आणि ते कुरकुर माझ्या दारात आणून टाकलं म्हणते मी.
त्याचा. अगं मुरमुर कुरकुर जे आपल्या दुकानातलीच की ग कागद.
अय्यो, ते आपल्या दुकानातलं खाऊन का आमच्या दारात टाकायचं म्हणते का मी?
आता कागद आपली कुठे जाणार आहे?
अय्यो तुम्ही माझ्या संग वाद घालू नका, माझं डोकं गरम झालं पहिलं त्या सरपंचीमुळं. ते पहिला जायचं म्हणते मी सरपंचाकडं.
ठीक आहे आत्ताच जातो सरपंच आयो
हा किती वाजून राहिले ते दिसते का तुम्हाला?
अगं एका दिवस सुट्टी बसलो तर तू लागली की टॉ
अय्यो जावा तुम्ही बोलत काय बसलं माझ्या संग?
जाऊ म्हणते काय जाऊ.
अय्यो जावा की. अय्यो ते पहिला जायचं म्हणते मी ते सरपंच कडं.
अगं चप्पल तरी घालू दे ना ग, चप्पल तरी घालून जातो की ग सरपंचाकडे? चप्पलचा घालून देत नाही, हाकलून लावते सारखं.
ते पहिला ते जाऊन सरपंचकडे जाऊन सांगून यायचं म्हणते मी. तुम्ही जरा बिन सांगता आला म्हटलं तुम्हाला मी घरात घेत नसते मी आणि जेवायला बी संध्याकाळी देत नसते मी.
काय बोलत ग तुझं तोंड आहे का काय?
अय्यो तुम्ही जावा म्हणते मी पहिला.
जातो की ग, खरंच जाऊ म्हणते का?
अय्यो काय माणूस आहे हे? हं.
नमस्कार
नमस्कार नमस्कार.
हा बसा कन्नड्यांना.
अरे सरपंच कशाला करता रे ती स्वच्छतेच्या गोष्टी? गाव स्वच्छ करता म्हणे. तुझ्या बायकोनं सकाळी माझ्या दारात धरून टाकला बघ कचरा म्हणतो मी.
ए
बघा बघा सरपंच, काय कन्नड्यांना म्हणते ते.
ए थांबा.
अगोदर माझ्या बायकोने सर्व स्वच्छ केलंय आणि तुझ्या बायकोनं आणला कचरा आणि टाकला की रे, आणि कचरा टाकला टाकला आणि माझ्या बायकोवर भांडण काढले की रे.
ए कानड्यांना काय झालं? शक्यच नाही.
आणि भांडणामध्ये मला ते गेंडा म्हणले. बरं मला म्हणू दे रे, माझं काय नाही.
अहो काय सरपंच, तुमची मालकीन तुम्हाला ऐकणार झाल्यानं अडचणवाडीतली लोक काय ऐकणार आहे ती?
अरे डेऱ्यांना उगाच आता मध्ये काडीच पिठी टाकू नका, जरा ऐकू द्या मला त्यांचं काय झालंय काय विषय ऐकू द्या. ए काय म्हणतोय?
मला गेंडा म्हणले तर म्हणू दे रे, त्याचे काय मी मनावर नाही घेत, पण माझ्या बायकोला सटवी म्हणले. आणि
कानड्यांना थांबा थांबा, माझी बायको तुमच्या दारात कचरा टाकणार नाही. त्याचं कारण पहिलं ग्रामपंचायतीला तीन घंटागाड्या आणल्या त्या, आणि त्या घंटागाडीत माझी बायको रोज बायको कचरा टाकती आणि तुझ्या दारात कशाला टाकाय इथे रे ती?
ते तुझ्या बायकोला विचार की रे.
विचारतो की जाऊन आता हा कडकडून.
हा, ते विचार ना. तुझ्या बायकोमुळं माझ्या बायकोच्या अंगामध्ये संचारले की ते भूत तुझ्या बायकोचा आणि घातले की रे मला सकाळ सकाळी उठल्या उठल्या लाता म्हणतो मी.
लाता?
आता काय सांगायचं?
काय बोलतोय?
न चहा पिता न तोंड तुझं तुझ्याकडे आले की रे भांडायला म्हणतो. हा अरे काय आता तू रोज खाते रे, मी एक दिवस खाल्ले, पण ते खाल्लेलं आता ते तुझ्या बायकोमुळे खाल्ले बघ.
लाता खाल्ल्या.
पण मग मी काय म्हणतो,
ए जत्रा काय चाललंय तुमचं?
अरे काय बाबा किटकिट किटकिट किटकिट, ही कानड्यांना आलंय वरडत बांधायला लागले आणि सरपंचला बायकोला शिव्या दिल्या, ह्याचं वेगळं ते गावचं आलंय का आता काय डोकं फिरून गेलंय नुसतं.
आईला उगच आलो गावात त्याच्या आईला मी न गंगीत चांगलं फिरायला गेलतो, बरं झालं होतं ज्या आईला डोक्याला ताप माझ्या आल्यावर लागा तुमची किरकिर किरकिर किरकिर. मग
अरे नामदेवा, अरे इथं काय प- समस्या वाढल्या तुला माहित आहे का? अरे गावामध्ये का नाही बाहेरगावची लोक येणार आहे ते अधिकारी ग्रामस्वच्छता अभियानाबद्दल काहीतरी डोकं चालव, काहीतरी आयडिया काढ, आम्हाला तरी काय सुचना बाबा.
आता खराटा घेऊन काय गाव झाडायला होता का मला?
ए नामा, ए मी सांगतो ऐका, शेजारच्या गावात ते साहेब आली द्या, ते आपल्या गावात कधी पण येतील. आता निम्म निम्म्याच्या वर गाव स्वच्छ केलेलं आहे, फक्त ते दोन तीन गल्ल्या तेवढ्या स्वच्छ करायच्या राहिले त्या. सुक्याला ह्यांना मी लावलेच कामाला, ते काही विषयच नाही पण तुला सांगायचं होतं, तू असला म्हणजे जरा बरं पडतंय.
हा.
आता तू आला, संपला विषय, आता तुझी तू बघ.
अरे नामदेवा, माझा ऐका मी काय म्हणतो, ह्याची बायको ह्याला ऐक ना, ह्याला गाव कसं ऐकल रे?
हा
ह्याच्या बायकोचा कचरा माझ्या दारात, त्यामुळे ह्या तीन गाल्या सगळं राहिले की रे स्वच्छ व्हायच्या?
ए कानड्यांना आला का तोंड बंद कर. ए डेऱ्यांना, तुम्ही शांत बसा. नामा आता तो आला या, स्वच्छताचं पहिलं बघितलं पाहिजे. ह्याच्या बायकून त्याला आणि ते असलं काय काढू नका रे बांधणाचं.
अहो सरपंच, ती कशी तीन माकडं आता सांगणार आहे ती?
कोणती माकडे?
अ तो झुल्या, सुक्या आणि झिपऱ्या.
ए डेऱ्यांना, उगाच पोरासनी माकडं फिकडं म्हणू नका. इथं एखादं पोरं पळायला लागले, ती काय ग्रामपंचायत शिपाई ती का कामाला येतील का? पगार मुजतोय आपण पोरं करते ती बघा की.
ए मी सांगतोय त्या त्या जुल्याला, त्या सुक्याला काय म्हणायचं नाही, त्या जिपऱ्याला.
हा. हा
हा, ती माझी पोर आहे ती.
हा.
आणि अजिबात तसली नाटकं सांगायची नाहीत मला. आणि तुम्ही सदस्य आहे गावचं, त्यांचं त्यांचा काय संबंध आहे यात? त्यातनी कशाला लावून दिलंय? हा, तुम्हाला कळ नाही, पंच आहे तुम्ही.
अहो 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 बरोबर आहे, आम्ही पंच आहे, पण ही सरपंचाने लावून दिली ती.
सरपंचाला लावून दिले
मग मी लावून दिले ती मला माहित आहे ना, ती पोरं काम करणार म्हणून.
फसलं रे फसलं आणि दोघं बी तसलंच. त्या आईला लगा म्हटलं आज आलो म्हटलं चला, ती शिट्टीने एक तुमच्या मा माझा अजून घसा बसलाय.
बरं नामदेवा, हे गाव स्वच्छ करायचं सगळ्यांनी केलं तर होईल का नाही रे?
बोंबलाय डोक मग मी सांगून गेलतो की.
हा ते सरपंच त्याला पाठवतोय, हे स- सदस्य याला पाठवतोय, असं करते की रे?
हा
अरे स्वतःची जबाबदारी स्वतः मरा की.
ना.
अरे सरपंच आहे म्हणून काय सगळं गाव मीच एकट्यानं बघायचं आहे का?
ए हो सरपंच, जरा ऐकून घ्या बघा.
ही पंच नाही ती का? नामा गावचं नाही बे.
मी काय म्हणतो कन्नड्यांना, झालेल्या गोष्टी आता सोडून टाका आणि आपल्या गावची स्वच्छता करायचं बघा. नाम्याकडे काहीतरी आयडिया आहे का बघा.
पहिला खरडा ह्याच्या हातात द्या.
अहो, मी तरी घेणारच की.
हा, मग ही सगळ्यांनी मिळून केलं की नाही तर गाव स्वच्छ होईल.
हा.
आणि तुम्ही बायकाच नाही का नाही व्यवस्थित समजून सांगा म्हणून मी आधीच सांगितलं होतं.
हे हे नामदेवा, ते जाऊ दे, ते काय व्हायचं ते ते फक्त एखादी तुझ्याकडे चांगली सोबर आयडिया असली तर काढ की रे, त्यांना बायकाच कामाला लागल्या पाहिजे.
ए नाम्या
अरे ही कशाला आलीस? आणि पाय आपटत.
ए, नाम्या, असली कामं मला परत सांगायची नाही, सांगून ठेवती.
अ, काय झालं?
अरे तू पाठवलंच मला सरपंचिनीकडं, ह्यांची बायको आणि ती सरपंचीन अगदी मांजरीसारख्या भांडा लागल्यात.
बघा सरपंचा.
कोण?
हे तुमच्या बायकोचा खेळ.
तुमची बायको आणि ह्यांची बायको.
सरपंच आहे ना?
नाहीतर काय.
आता पटलं का रे तुला?
बघ ना मा मी काय मगाच्यान सांगत होतो?
लगा डोकंच फिरायचं काम झालं.
बर.
अरे ह्या सरपंच काय होणार नाही.
ए
तुम्ही आता तुम्ही आता राखेल वाचायचं बंद करा जरा जरा मला सुचू दे.
अजाबात.
कसली यांची बायको आणि ह्यांची बायको, त्या कोंबड्या कशा एकमेकांच्या अंगावर येतात की नाही, असे एकमेकांना काय वच करून झिंजा बिंजा धरून असली यांची भांडणं.
नामदेवा, ही भांडणं चवडीवर येतील रे बघा.
ओय चावडीव, गावाच्या आबरू काही इश्यू आणता का? उगा नाही ते वाढवत बसू नका तुम्ही पण, आणि तुम्ही बी सरपंच जरा राव वहिनीला सांगा समजून.
आता घ घरी गेले गेले नाही त्याचं कानफडच फुटतो.
आ, बरोबर आहे गाव तसंच चांगलं आणि इशीला टांगलं
अरे फोडतो काय? फोडणार आहे.
अहो भांडणं मिटवायला गेली तरी बी ह्या ऐकना झाल्या दोघी.
हा.
लगा ह्या अडचणवाडीच्या लोकांनी काय करावं काय मला कळना, आता घरातल्या बायकासनी तर काय करावं कळना, डोकं फिरून गेलं या.
मलाच म्हंटल. कुणाला लागतंय गावाचं
अगं तू म्हणत होती ती ऐकलं असतं बरं झालं असतं, त्याच्या आईला आलो नसतं बरं झालं असतं त्याच्या आईला.
अहो गंगे म्हणते ती बरोबर आहे.
ए बास की आता किती पिटवचीला. बरं आता थांबा, आता हे ग्राम स्वच्छता अभियानाचं बक्षीस किती आहे सरपंच? हे काय की बस की.
एकोणीस लाख रुपये, एकोणीस.
बरोबर आहे, एकोणीस लाख रुपये.
आणि ती बक्षीस आहे ना आपल्या अडचणवाडीच्या ग्रामपंचायतीलाच मिळलं पाहिजे.
हम्म.
वाट बघा अडचणवाडीला बक्षीस मिळते. ह्या अशा मांजरीसारख्या बायका असल्यानंतर काय मिळतंय याला बक्षीस?
आणि नाहीतर काय, हे असं दुसऱ्या दारात कचरा टाकत्या. अहो तुमचीच बायकोच अशी करते, मग गावच्या बायका काय करतेल्या? मग ही एकोणीस लाख रुपये ग्रामपंचायतीला बक्षीस नाहीच म्हणायचं.
हा, असं कसं?
आ, मी सांगतो की.
बरं बरं सांग.
आता काय म्हणायचं माहिती आहे का?
हा.
जी बाई आपला घर आपला घराचा आसपासचा परिसर स्वच्छ ठेवल तिला वैयक्तिक एक लाख रुपये बक्षीस आहे म्हणायचं बक्षीस मिळणार म्हणायचं.
आ, एक नंबर आयडिया काढलीस.
त्याशिवाय या बाया सुधाराय नाही त्या
नाही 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 खरंय.
बघा कन्नड्यांना नाम्याचं डोकं किती चालतंय जोरात.
हा आपलं बी चालवा की तेवढं.
हा.
मी काय म्हणते, आता हे वाकडं बोट केलंय तवाच हे तूप निघणार आहे. आता बघा कशा खराट घेऊन सगळं गावभर झाडते त्या, आपल्या बरोबर दुसऱ्याचं बी झाडतेल्या.
बरोबर आहे हा.
सरपंच याला म्हणते डोका नाही तर आपण प सरपंच हे पंच गावाचा पंचच.
ए कानड्यांना घरी जाऊन सांगा कानडीन बायला.
अरे माझं काय घेऊन बसला लगेच बघा.
हा आता तुम्ही चालू कर नका जा तुम्ही.
ए, सरपंच, अरे आम्ही तरी कशाला बसतोय म्हणतोय
चला मग.
अय नामा परत गाडी घे तू.
तुझ्या बरोबर येतं की.
हा सरपंच, मी पण घरी जातो आणि शांतीला सांगतो, स्वच्छतेचं महत्व पटवून देतो. हा अहो सरपंच, धोतर कशाला उडून धरलंय?
आता काय डोळं फुटले ते इथं पायाखाली अडकले दिसत नाही वे.
पर होय होय, पाया खाली अडकले.
नाही डोक्याला लागा ताप ही एक माणसांचा झालाय माझ्या आईला. ह्या शारदीच्या आता माझी आबरू काय आता चौकात आणून मांडते का काय कळना. हा मग आता जा तू आणि तिचं कानपडच फोडून येतो. नाही नाही, कानपड माझं फोडल पण तिला दम तर देऊन आलं पाहिजे इथूच जाऊन.
आता या घरी तर बघूया कसं कसं आत- अरे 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 काय किती कचरा यो. अरे सगळ्यांनी काय आईला सगळी कचराच कचरा. ए दुर्गा मावशे, इकडे ये.
तुझा मुडदा काढला सारखा ऊन काढलंय आम्हाला.
अगं मी काय आंबवून काढले इकडे तर ये.
हा आले के?
अगं अं, किती कचरा केलास घरात हा?
आणि काढ की तू. घे कराटा.
अगं मी कशाला काढू?
मग कोण काढाय तुझा बा?
अगं अं, स्वच्छ सर्वेक्षण चालू आहे हा, मग आपल्याला ही काम करायची आहे ती.
कराटा घे म्हाताऱ्या माणसाला काढायला लावू नको.
हाय का?
तुझा तू घे कराटा आणि काढ.
हाय का?
हाय का काय?
अगं आपल्या आपण काढायचा असतो या तवा मग नंबर भेटतो या.
नाही बाबा मुली द्या तूच काढ.
बस कर तुझी तू, मी जातो.
ए जाणार मारच खातील.
अरा रा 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 काय कचरा केलाय का? ही कचरा कुंडी केली आहे इथं. आशा, ए आशा ताय.
ए झुकऱ्या तू काय आला इथं?
अगं काय केलंयस ही?
माझ्या दारात मी काय बी करीन.
अगं गावात स्वच्छता अभियान आलंय, हे कचरा करून कसं चालायचं?
ए चालतंय आमच्यात.
तर
चालतंय आमच्यात.
अगं ही काढून टाक.
नाही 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 नाही, आमच्या घरात काय पण करू आम्ही.
लगा.
आलाय शिकवाय मला.
आईच्या गावात अरे आमच्या गावातल्या माणसांच्या डोक्यावर परिणाम झालाय काय जे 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 दारात कचराच पडलाय मावशे
का हो?
ए मावशे.
काय?
आगी काय केलंय दारात?
काय झालंय म्हणजे?
सगळा पालच करून टाकलायस वी अगे तुझ्या काय डोक्यावर परिणाम झालाय काय?
मग आमच्या दारात आहे. तुझ्या दारात आहे काय?
आग अंगाव कुठे यायला लागले?
आमच्या अंगावर
अगं टीम यायला लागले ते ह्याची. गाव आपलं स्वच्छ कर, पैसे मिळणार आहे ती.
स्वच्छ पैसे मिळणार आहे ती कुणाला मिळणार आहे ती? आम्हाला का तुला?
आपल्या गावाला मिळणार आहे ती, ग्रामपंचायतीला.
हा, मिळत असते रे. आमच्या दारात पडल्या का तुझ्या दारात पडला नाही?
अगं तुझ्या काय डोक्यावर परिणाम झालाय काय?
तुझ्या झाला असेल.
हिथनं निसटलेलं बरं. तुझं तू कर काय करायचं ते.
हो हो हो, सरपंच, ए सरपंच कुठं आहे?
अरे मीच तुम्हाला हुडकायला लागलो या.
आम्ही एवढं काय लागलंय? कशाला आम्हाला गावच्या आम्हाला सांगितलं देऊ बिनकामाच्या?
हा?
जिथे जाईल तिथे नुसतं शिव्या खायला लागलोय आम्ही.
ए सरपंच, आम्ही काय ग्रामपंचायत काय शिपाई आहे का? हा?
तिथे अशा टायमाला कसलं नको ती बोलली, घाण घाण शिव्या दिल्या तिने हाकलून दिलं घरात तिच्या.
हा
आणि मला आहे का नाही ती- ते दुर्गा मावशी नाही का नाही मला कसल्या गाणगाण शिवाय दिले तर माहितीये का?
शिव्या दिल्या?
मग काय?
तुला?
मग
काय म्हणली?
अहो माझं जाऊ दे हो, हम्म, छ- माझं छटछट आहे हो, पण तुम्हाला चक्क शिवाय दिल्या, तुम्हाला सरपंचाला शिवाय दिल्या. हा?
मला?
मग?
दुर्गा मावशीने शिव्या दिल्या?
मग?
काय दिल्या?
सरपंचाला नेला मसनात, सरपंचाला जाळला, सरपंचाच्या किडनीत की किरडीचा दांडा मोडला असल्या शिवाय दिल्या त्या आणि माहिती आहे का अजून काय काय दिल्या त्या
किडनीचं नवर किरडी किरडी असते ती.
काय दिल्या?
बस.
असल्या शिवे दिले त्या.
अरे पण तुला कोणी सांगितलं जायला तिच्या दारात?
अरे तुम्ही तर शिव्या खाल्ली त्या, मी तर कानपड खाल्ली त्या कांता मावशीची.
कनपड?
होय.
कुणी मारले कानपड तुला?
त्या कांता मावशीनं.
आता दुर्गा मावशीला आता एका टायमाला मी बरोबर आडवतो आणि बरोबर तिचं काम करतो.
कशाला अडवायचं आहे, जाऊ द्या म्हातारी ब- बाय, जाऊ द्या.
अरे शिव्या देते का कानात रागा दिवस तर शिव्या देते असल्या तू सांगतोय मला.
जाऊ द्या ओ, विसरून जावा सरपंच.
अरे सरपंच आहे कोण आहे गावात आबरू आहे का नाही माझी?
आणि तुम्ही गावात पुढारीकडे फिरताय, तुमचा साडू द्यो चोचऱ्या, त्याला बोलवाय गेलो तर, ए, म्हणला मी नाही येत सरपंचाचा साडू आहे मी. हा? साडू झाला म्हणजे काय गावचं नागरिक नव्हतं देव तुम्ही दोघं साडू साडू दोघं मिळून गाव झाडू करा आता.
हा मग?
अरे ते चोचऱ्या तुला असं म्हणला?
हा. मग?
लगा त्याला मिळून दिली तिला काय मस्ती आली वर त्या चोचऱ्याला.
आ तुमचं तुम्ही बघा ती हो काय आलं बघा आलं बघा आलं बघा आता बोला बोला सरपंच.
ए, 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 ओ ते आलं चोचर
ए तू काय इथं इथं का तू? काय लागा काय झालं?
ए चोचल्या.
काय?
जिपऱ्या काय सांगायला लागलाय रे?
ते काय पण टाकताय त्यात ऐकताय रावी.
अ, काय पण सांगते ना तुला बोलवायला काय म्हणलास तू?
काय म्हणलो रे तुला?
सरपंचाचा सोडा आहे मी मी येत नसतो गाव झाडायला.
मग नाही बी, मग चालूच आहे की मग त्यांचं तुमचं चालू नाही बी?
अरे साडा असला म्हणून गा कचरा काय घरात रस्त्यावर टाकतोस का? हा?
मी तर टाकला तुमच्या मिळून टाकलाय.
तुला कळत नाही तिला सांगायला लागा.
हा, तुम्ही तिथे ऐकता तुमच्या बायको होतं तेव्हा आता मी ऐकताय आहे.
लगा चार चौघात कशाला आबरू काढतो रे माझी मी सांगतोय तेवढंच आहे ही पोरं कशाला झटायला लागले सांग बरं.
हा
आणि त्यांना म्हणतोय होय, सरपंच मी साडा आहे म.
मग आहेत की चालू मग आता काय?
बरं बरं थांब थांब. अय सरपंच आम्हालाच का सांगितलं हो? याला का नाही सांगितलं
हा आम्हालाच उन्हात तानात सोडले सगळ्यांच्या
हा बोला की बोला की आता हा
हा
घरादारात
आलं तू केला का तमधून देते का नवीन नवीन लगीन झालं लागा काय लगा गावात हमाल चालत बोलतो का आता?
काम धन घे के. अं, हमाली होय
होय होय अरे आम्हाला
अरे अरे थांबा अरे त्याचं नवीन लग्न झालं या जरा नवीन लग्न
हं.
बर.
झाल्यावर जरा असते रे जरा समजून घ्या की रे तुमचं लग्न झाल्यावर मी तुम्हाला सांगेन का काम सुख्या सांग बरं.
होय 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 होय
हा त्यावेळी मी करणार की
तर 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 आम्ही मोकळच आहे हो तुमचं काम ऐकायला.
अरे पण तुझं लग्न झालं मी तुला कशाला सांगतो या?
वय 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 तुमचं जवळचं नातं आहे ती सांगा की.
सरपंच ऐकून घ्या, नाम्या म्हणला म्हणून काम करत होतो आम्ही कळलं का?
हा.
नाम्याच्या शब्दा खातीर आम्ही काम करत होतो. ही काय बरोबर नाही काय?
अरे होय की आता अरे सुक्या बरोबर आहे, आता नामे आहे का गावात सांग बर.
ना आम्ही एक दिवस मांडला होता आम्हाला सरपंचाला काय मदत लागली तर करा म्हणून आम्ही आलोय, नाहीतर आलो नसतो सरपंच.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं. नामान सांगितलं म्हणून तुम्ही मला मदत करताय, मला पण माहित आहे. पण आता ह्यातनं कसं तरी बाहेर पडू र, हे याचं त्याचं काढण्यापेक्षा आहे की नाही आपण काय केलं पाहिजे ह्याच्यावर लक्ष देऊया.
पण मला आता काय शिवाय ऐकायचं नाही त्या बाबा.
हा आणि मला पण कोणाला कानपडा खायचं नाही त्यात.
बेकारी ए, काय
अर्थ अर्थच करू नका रे तुमच्या मी पाया पडतो हात जोडतो तुमच्या
पाय आम्ही पडतो तुमच्या सरपंच आम्हाला काय तसलं काम सांगू नका तुमचं तुम्हीच करा जावा.
हा.
अरे जिपऱ्या, अरे जिपऱ्या लगा ऐकलं का ऐक सुक्या सांगल्या का सुक्या एवढ्यातनं बाहेर काढला का असं का करायला लागलाय
आता एकच काम करा, तुम्ही दोघं साडू, दोघं मिळून गाव झाडू, एवढीच परंपरा तुम्ही चालवा आम्हाला काय सांगू नका तुम्ही अ, होय होय
हा हा झाडा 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 चालतंय दोघं झाडा आता.
अरे सु-
होय तुम्ही दोघं जावा.
काय लागा कसलं दोन्ही चालायला लागा तुम्ही
ए सुक्या अरे लगा आता या असं
दोन्ही चाल नाही कोण नाही आम्ही जावा.
काय लागा मी पण
बोळात गाठून लागा हे करू नका एवढा कार्यक्रम पार पाडूया स्वच्छ सर्वेक्षणचा असं लागा करू नका लागा.
काय लागा काय लागा मी पण हाय तिला कुठं जातो या तेवढं मी मतन देऊन येतो आणि जातो.
मटन तयार लागला बघा. बघा मटन मटन खातो मग
ए चोचऱ्या तुला सांगतोय बघ ह्यांच्या संग काम करायचं जी काय सांगतील ती सगळं करायचं.
हा.
मी सरपंच साडू आहे ह्या वाईन त्या वाय चालणार नाही.
अहो हाय म्हणून सांगितलं ना तू तर त्याला सांगतोय बोला आता आता मी हाय हाय
हा
बर बास. नाही मी म्हणतोय म्हणून नाही तर केलं नसतं अजिबात चला.
हा.
अजिबात नाही हा. चला.
चल. शारदे ए शारदे इकडे ये बाहेर.
काय काय झालं ओरडायला?
तुला काय अक्कल बिक्कल देवान काय दिली का नाही?
काय झालं?
त्या कानडी संग कशाला भांडत बसली ग?
ओ हे बघा तुम्हाला बायकांच्या भांडणातलं काय माहित नाही. ती बाई माझ्या संग भांडायला ती मी ते संग भांडायला गेलो होतो. तुम्ही माझं डोकं फिरवू नका.
अग तुझ्या डोक्यात काय कांदा बटाटा भरले ते काय सांग बरं. आम्ही गावाला पुरस्कार मिळायसाठी रात्रंदिवस झटायला लागलोया हा?
वय माहित आहे की पुरस्कार मिळणार आणि आपल्याच गावाला पुरस्कार मिळणार आहे तुम्ही आपलं मला शानपण शिकू नका तुम्ही जावा तुमच्या कामाला गावचा सरपंच.
अगं सरपंच तू आहे मी सरपंच आहे हा? आपलं काय प्रतिष्ठा आहे का ना असं रस्त्यावर बांधते ती धावा.
हा असू दे ती बाई आली ती भांडाय तुम्हाला बायकांच्यातलं काय माहित नाही तुम्ही जावा बघू तुमच्या कामाला.
गावातली भांडणं मिटवायला माणसं घरात आपली येते ती हा? आणि तू रस्त्यावर भांडायला लागलीस वे.
जावा तुम्ही तुमच्या कामाला जावा. त्या बाईने एक डोकं फिरवलं तुम्ही डोकं फिरवू नका जावा म्हणलाय ना वा?
लगा हिला काय डोकं आहे का नाही हिला सांगायला सगळ्या गावात बोंब बोंब झाली की त्या कानडीची सरपंच भांडणं लागली ती म्हणून.
ओ जावा लय माझं आधीच डोकं लय तापले तुम्ही तुमच्या कामाला जावा.
तुझं लागा काय तुझं डोकं फिरलं का तुझं वागणं आणि ती काय तुला तुझी तुला शोभतंय बघ बरोबर.
जा.
जावा काय लागा डोक्याला ताप पाहिजे हे.
हे त्याच्या आईला त्याच्या घर आहे का काय लागा हे थकलं लागा लहान बालात लागा हागीत टाकलंय लागा इथं हा हे?
टाकू का ही
आला तांक्या लागा काय लागा तू काय हे आतच लागा ताकद लागा तू लागा लत्यात तुझ्या आई बाला काय अक्कल आहे की नाही लागा हे आतच लागा गलत या हा?
ए सर मागं मला टाकू दे माझ्या माझ्या अक्कल काढतोयस तू?
नाही चालताय हा?
हा माझ्या माझ्या अक्कल काढतोयस?
काय त्याच्या आईला तांक्या लागा लगा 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 तांक्या इथं घावले लागा बाद बोलत आहे लागा काय तांगलं कलाय तांगावं ते लागा ये आत लागा आईला ए लगा तांक्या लगा थेले मग द्या दिले वाटतं बालाला लगा लय गोल लागतंय लगा ये ते कुठं तर दुतू लगा जायला द्या धक मारली आणि लगा ऐकलं मी तो ते तांगाय आली कधी आले तो.